हॅलो फ्रेंड्स, मी आणि माझी मम्मी तुमच्या सर्वांचं स्वागत करीत आहोत Agri swadमध्ये. आज आपण पाहूया घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने ढाबा स्टाईलचं ग्रेव्ही चिकन कसं तयार करायचं व त्यासाठी लागणारं साहित्य आपण पुढील प्रमाणे पाहूया.
ग्रेव्हीचं चिकन बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे अर्धा किलो चिकन, कोथिंबीर, लसूण, अद्रक, चार पाच हिरवी मिरची, एक लिंबूचा रस, काजूची कणी, किसलेलं खोबरं, भाजून घेतलेलं थोडंसं बेसन, गरम मसाला, आपला आगरी मसाला, हळद, मीठ, चिकन मसाला, चार चिरलेले कांदे आणि बनवण्यासाठी मी अख्खा मसाला दाखवायला विसरलेली, तर आपण फोडणीला अख्खा मसाला टाकणार आहोत. आणि आता हे लसूण, अद्रक, मिरची आपण वाटून घेणार आहोत. आता आपण पहिल्यांदा दोन चमचे मोठे तेलाचे गरम करून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये अख्खा मसाला टाकणार आहोत. तर मस्त तडतडल्यावर आपण त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत आणि हिरवी मिरची पण मी त्याच्यातच घेतली आहे क्रश करायला. आणि चार चिरलेले कांदे त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आणि मस्त असं गोल्डन ब्राऊन करून घेणार आहोत. मी मातीच्या कढईमध्येच घेतले बनवायला, तर तुम्ही पण असेल तर मातीच्याच कढईमध्ये बनवा, नसेल तर आपल्या पॅनमध्ये पण चालेल. आता आपला कांदा मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे, तर आपण एक चम्मच हळद टाकणार आहोत, दोन चमचे मसाला टाकणार आहोत आणि एक चमची भरून आपण चिक चिकन मसाला टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ पण टाकून घेणार आहोत पहिल्यांदा. मस्त असं परतून झाल्यावर आपण हे बघा मस्त ग्रेव्ही झालेली आहे आपली, हे बघा अशी. त्याच्यामध्ये मी एक चिकन टाकणार आहे, मस्त असं एकजीव करून घेणार आहोत. आणि आपण आता वरून त्याच्यामध्ये एक अर्धा लिंबूचा रस टाकणार आहोत आणि याच्यावर आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहोत.
आता पाच मिनिटांनी आपल्या चिकनला मस्त पाणी सुटलेले आहे. तर आता आपण गरम पाणी त्याच्यात टाकणार आहोत आणि एक दहा मिनिटासाठी मस्त शिजवून घेणार आहोत. आता आपलं चिकन आपण बघू मस्त दहा मिनिटात मस्त उकाला आलेला आहे त्याला. चिकन आपलं आता शिजलेलं आहे मस्त, हे बघा, हम्म, शिजलेले. तर त्याच्यामध्ये आता आपण जे भाजून घेतलेलं बेसन आहे ते टाकणार आहोत, ज्याच्याने ग्रेव्ही मस्त घट्ट होते ते टाकून घेणार आहोत. आणि खोबराना काजूची जी पेस्ट केलेली आहे ती मी टाकून घेणार आहे. बघा मस्त अशी आता ही बघा ग्रेव्ही अशी घट्ट होईल आपली. एक चमच गरम मसाला टाकणार आहोत आणि मस्त त्याला एक उकाला काढून घेणार आहोत आणि गार्निशिंग करणार आहोत. हे बघा आपलं मस्त असं घट्ट असं ग्रेव्ही झाली बघा. त्याला एक मस्त चांगला उकाला काढून घेणार आहोत. आता मस्त चिकन हे तयार आहे. तर आता आपण ते गॅस बंद करणार आहोत. कढई असल्यामुळे गॅस बंद केला तरी मस्त असा उकली आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत आणि मस्त असं.
बघा फ्रेंड्स, मस्त असा ढाबा स्टाईल ग्रेव्हीचं चिकन तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत.